शुभ सकाळ मित्रांनो, मस्तपैकी ह्या हिरवाईमधून. आणि आता आपण निघतोय कुठे, तर आपण निघतोय केळवा बीचसाठी. केळवा बीचचा मी कधीच व्लॉग नाही बनवला. मस्त समुद्र किनारा आहे, सुंदर समुद्र किनारा आहे. आता मी होतो माझ्या गावी, म्हणजे सफाळीमध्ये होतो, कारण की आपण इकडचे दोन तीन ब्लॉग ऑलरेडी टाकलेले आहेत. म्हणजे आपण रानमेवा शोधायला गेलेलो, नंतर माझ्या गावातलं सर्वात उंच जो पॉईंट आहे तो तिकडे आम्ही गेलेलो, त्यानंतर माझ्या गावचा हनुमान जन्मोत्सव तो कसा साजरा केला जातो, कशी धमाल असे, हे तिन्ही ब्लॉग आहेत ना मी अगोदर अपलोड केलेले आहेत, तर ते नक्की बघा. आणि आता आपण चाललोय कुठे, तर केळवा बीचसाठी चाललेलो आहे. आणि जो समुद्र किनारा हा तिकडचं शीतला देवीचं मंदिर आणि आजूबाजूचा परिसर जास्तीत जास्त दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे आणि तुम्ही देखील माझ्यासोबत तिकडे आहात, हा एक्सपिरियन्स तुम्हाला होणारच आहे. तर आता आपण काय करूया, जाऊया कुठे डायरेक्ट आपण केळवा बीचवर. बघा ना, मस्त आहे ना एकदम गावचा रस्ता, परत कधी बघायला मिळणार काय माहिती. गाडी कापली? येस, अच्छा मी बोला गाडी करून आला की काय. चल बाय बाय. हा चल बाय बाय.
आलो.
हा बनी, मस्त ना सवारी?
मस्त सवारी आहे. गावचा, फुल्ली गावचा एक्सपिरियन्स.
आम्ही पूर्ण गावाचा आनंद घेतोय पूर्ण. आता आम्हाला काय बस आहे ना इथे मिळाली नाही टायमावरती. आज आहे मेगा ब्लॉक, तर सगळ्या गाड्या लेट आहेत. तर आम्ही बघा आज कशामध्ये बसलोय. हा, जे भेटेल ते भेटेल, इकडे कुठे नाटकं करून नाही चालत, जे भेटेल त्याने आपल्याला पटापट पोहोचत आहे. तर आता आम्ही काय करू, जाऊ सफाळ्याला आणि मग तिथून जाऊ केळव्याला. लवेश बघायला बसलाय. लवेश हा मजा येते ना
काय करतात? मजा येते मग काय.
कधीतरी असा पण प्रवास करून बघावा.
असा असा प्रवास करून बघा मग.
हा,
आता ऑप्शन नाही ना, ते लोक बोलले.
ऑप्शन नाही आपल्याकडे. तर हे आहे आमच्या गाव, आमचं आगरवाडी गाव. टर्न बघ बनी कशा आहेत.
हा ना, काल बघितली ना ती बस कशी चालते.
हा पूर्ण टर्न आहे मस्त. गावागावातून चाललाय आमचा टेम्पो. टर्न बघा, टर्न बघा, फक्त टर्न बघा. आणि आहे समोर रामाचं मंदिर. हा बघा, या टेम्पोत आम्ही बसून आलो आणि आता इथे उतरलोय आणि आम्हाला जायचंय इथून आतमध्ये जायचंय आणि तिथून मिळणार आपल्याला केळव्याला जाण्यासाठी व्हेकल. चला, आम्हाला इथून मिळाली आहे रिक्षा. आम्ही आहोत आता माकुणसार नाक्याला आणि इथून आता आम्ही पकडली रिक्षा केळव्यासाठी.
फोन करता.
चलो, फायनली भेटली बाबा रिक्षा. आता आपण एक किती वेळ लागेल आपल्याला?
पंधरा मिनिटं.
दहा ते पंधरा मिनिटात आपण केळवा टच.
इथे पोचलोय मी कुठे तर केळवा बीचला पोचलोय. आणि मी तुम्हाला नेहमी व्लॉगमध्ये बोलतो की जेव्हा पण कुठे मी व्लॉगला जातो ना तर तिथे पहिला थांबतो आणि ना सर्व गोष्टी पहिला बघून घेतो की तिथे काय काय आहे आणि मग त्याप्रमाणे व्लॉग डिसाईड करतो की काय व्लॉग कसा बनवायचा. आणि तुम्हाला खरं सांगू का, बारा वर्षानंतर मी केळव्यामध्ये आलेलो आहे आणि केळव्यामध्ये येऊन तुम्ही माझ्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन तुम्ही समजत असेल की मी किती खुश आहे. म्हणजे मी पहिला इथे ना लहानपणापासून यायचो. लहानपणी ना जेव्हा आम्ही यायचो ना केळवा बीचला, तेव्हा बीचवर ना आम्ही सगळं फॅमिली कुटुंब एकत्र मिळून ना जेवण वगैरे बनवतो. केळव्यामध्ये तुम्ही जसं येतील ना त्या रस्त्यावर तुम्हाला ना इथे मोठी मोठी घरं, बंगले आणि त्या बंगल्यांमध्ये अशी तुम्हाला वेगवेगळी ना पालेभाजी म्हणा, फळभाजी म्हणा आणि आंबे आणि हे नारळ हे तुम्हाला पाहायला मिळणारच. तर हे असं आहे सुंदर समुद्र किनारी वसलेलं केळवा. तुम्ही बघितलं माझा प्रवास कसा झाला, टेम्पोतनं वगैरे झाला, कारण की मला इथे लवकर यायचं होतं. आणि आता तुम्ही बघा ना मी कुठे आहे, मागे केळीची बाग आहे, वरती नारळ आहेत. तर असं आहे हे सुंदर केळवा. तर आता मी काय करतो माहिती का, पहिला ना भूक लागली आहे तर आपण खातो काय तर मिसळपाव. तर पहिला मिसळपाव खाऊया. इथे ना केळव्यामध्ये ना आम्हाला असं कळलं की ना इथे ना केळव्याची जत्रा देखील भरलेली आहे. तर ही जत्रा पण आपण पूर्ण एक्सप्लोर करूया. मंदिरचं तुम्हाला छानपैकी दर्शन मी करतो. आणि तिकडे ते मासे आहेत, तुम्हाला माहिती आहे, तलाव आहे तिकडे, तर आपण मासे पण बघूया, जर दिसले तर ते मासे पण तुम्हाला दाखवतो. आणि पूर्ण सुरूची बाग, हे सर्व काही या ब्लॉगमध्ये असणार आहे. तर आपण काय करूया, फटाफट जाऊया आणि या ब्लॉगला सुरू करूया. चला, इथे मिसळ आली आपली,
गॉगल घालायला लागेल, डोळे पियाल्यासारखे आले.
ही आहे केळव्याची मिसळ. चला, शूट बराच करतोय आपण, थोडासा आम्ही ब्रेक घेतलाय. तर इथे ना मस्तपैकी म्हणजे तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला ना जेवणाचं कुठेच टेन्शन नाही. इथे तुम्हाला भरपूर ठिकाणी आपले हॉटेल्स वगैरे आहेत, तुम्हाला ठिकठिकाणी खानावळी भेटेल, इथे तुम्हाला घरगुती जेवण मिळेल. पण आम्ही नेहमी गेलो ना कुठे तर आम्ही खातो काय तर मिसळ. तर ही बघा ना कशी एकदम लाल लाल मिसळ आहे, ह्याच्यामध्ये मस्तपैकी ही शेव आहे, हे वाटाणे वगैरे आहेत. आहा, मिसळ कुठे पण असू दे खायला मजा येते. तर आपण आता मस्तपैकी कांदा घेऊया आणि हा एक पावाचा असणार तुकडा. मिसळ ऑलवेज बेस्ट. आता आपण नाश्ता करूया आणि परत आतमध्ये जाऊया. अजून बऱ्याच तुम्हाला गोष्टी दाखवल्या ब्लॉगमध्ये, त्या आपण कंटिन्यू करूया. मस्तपैकी मिसळ पाव खाऊन झाली आहे आणि मी ना थोडासा बाहेर आलोय. बाहेर का आलोय माहिती काय, कारण की इथूनच ही जी जत्रा आहे ना ही सुरू होते. तर मी बोलत आहे तुम्हाला सुरुवातीपासूनच तुम्हाला ही जत्रा कशी आहे ती दाखवतो. नंतर समोर मंदिर आहे, छान असं मंदिर आहे शीतला देवीचं, मग ते मंदिरात जाऊ आणि मग पुढे पुढे आपण जाऊ आणि पूर्ण जेवढं काय मला बघायला मिळेल ना, जसं मला ज्या काय दिसतील गोष्टी ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये मी दाखवत जातो. आणि इथे तुम्ही बघतील ना एकदम मी आता स्टार्टिंग पॉइंटला आहे जत्रेच्या, इथून जत्रा ही सुरू होते. पण जशी आपण म्हसा यात्रा वगैरे बघितली ना तशी इतकं काही नाहीये, पण आहे बऱ्यापैकी. तुम्हाला माहिती आहे जत्रा म्हटली की त्या जत्रेमध्ये तुम्हाला काय काय गोष्टी मिळणार, ज्या घरात लागणाऱ्या वस्तू आहेत किंवा लहान मुलांचे कपडे वगैरे, ह्या सर्व गोष्टी आहेत. पण आपण बघूया ह्या जत्रेची काय कशी गंमत आहे ती.
नहीं, ये पचास ये वाला बहुत बड़ा होता है. हाँ हाँ, दिखो गोय ना.
जसं आपण म्हसा यात्रेत ज्या ज्या काही गोष्टी बघितल्या ना त्या सर्व इकडे तुम्हाला आजूबाजूला पाहायला मिळतील ह्या इकडच्या यात्रेमध्ये. मग सर शोपीस साठी आहे ना, कुठे हँग करून ठेवू शकता.
हेलो भैया.
मग कॉर्नर्स आहेत, कॉर्नर्स, किचन कॉर्नर वगैरे असतात ना, हे
स्प्रिंग स्प्रिंग क्या है क्या अंदर स्प्रिंग है, फोल्डिंग करके रख सकते हो जो है ये तो इसे दबा के रखेंगे ना.
हे किचनच्या गोष्टी आहेत, डबे वगैरे आहेत बघ,
अरे दादड्या वाचू लागेल ना.
हे बघ फुलं वगैरे, हे आर्टिफिशियल आहे सगळे.
केतनो हम छाट के धरे ना अपने.
बात वो करत है ना भाभी.
त्या तिकडे समोर आहे ना शीतला देवीचं मंदिर आहे. जामून आहे ना.
जामुन.
हा, आता किती वाजेपर्यंत असणार इकडे? रात्री वाजे, रात्रीपर्यंत बारा एक वाजेपर्यंत चालू असत, बारा एक वाजेपर्यंत चालू असते ही यात्रा. बघ आपण त्या तिथून आलेलो चालत आणि तिथून ही यात्रा सुरू झाली आहे. आणि इथे ना अशी वेगवेगळी दुकानं आले, ते अजून आपल्याला पोर्टपर्यंत म्हणजे बीचवर जाईपर्यंत हे तुम्हाला यात्रा वगैरे म्हणजे हे काही ना काही अशी दुकानं वगैरे चालू होतात. आणि त्यानंतर तिथे ना पाळणे वगैरे पण आहेत मोठे मोठे. यात्रा म्हटली ना की ह्या सर्व गोष्टी आल्यात. हे असे इथे रंगीबेरंगी अशा काही गोष्टी देखील आहेत लहान मुलांसाठी. आणि इथे देखील अशी काही ही दुकानं लागलेली आहेत. म्हणजे बघा आज इतक्या वर्ष वर्षांनी मी मंदिरामध्ये येतोय ना इकडे, पण इकडचं ना स्वरूप आहे ना म्हणजे पूर्ण चेंज झालेलं आहे. त्यावेळेला जेव्हा यायचो तेव्हा इतकी गर्दी नसायची, पण आता इथे इतकी गर्दी झाली आहे ना आणि टुरिस्ट पॉईंट ऍक्च्युली झाला ना हा. कारण की समोर जर आपण जाऊ ना तर त्या साईडला लागतो आपला केळव्याचा समुद्र किनारा. आणि इथून आपण म्हणजे बोलतो ना Palghar किंवा केळवा ह्या आपण स्टेशनवर येतो. आणि ह्या साईडला म्हणजे माझ्या गावी जाण्यासाठी टिगऱ्याला वगैरे इथून आपण जाऊ शकतो. जसं आपण आता टेम्पोने आलो ना तिथून. तर समोर सुंदर मंदिर आहे, शीतलादेवी मातेचं मंदिर. बऱ्याच वर्षांनी आलोय, मस्तपैकी मनसोक्त दर्शन घेऊया. आणि आजूबाजूचा जे काही परिसर आहे तो पण बघा, तो पण किती सुंदर आहे. या आपण आतमध्ये जाऊया.
हा जो एंट्रन्स आहे ना, हा आहे तसाच आहे, काही चेंज नाही.
केळवा, तर हे आहे केळव्यातलं श्री शीतला देवीचं मंदिर. हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे आणि मंदिराचा हा आहे मेन तो प्रवेशद्वार, ज्यातून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. पण चला एकदा वाईड अँगलनी पण बघूया मंदिराचा प्रवेशद्वार कसा दिसतो. आतमध्ये जसं आपण जातो ना तसंच उजव्या हाताला ना आपल्याला एक छोटंसं तलाव लागतो. तर ह्या तलावात ना आपल्याला जायचं आहे. इथे पायावर आणि डोक्यावरती मस्तपैकी पाणी घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला आतमध्ये दर्शन करायला जायचं आहे. तर हे छोटंसं तलाव आहे, जास्त काही मोठं नाही आणि ह्याच्यामध्ये मासे आहेत. त्यानंतर हे तुम्ही बघता हे कासव वगैरे आहेत आणि भरपूर प्रमाणात ह्याच्यामध्ये मासे आणि कासव तुम्हाला पाहायला मिळतील. आजूबाजूचा परिसर खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. मी इथे कासव बघत होतो ना, तर मला एका कासवापासून ना काही गोष्ट शिकायला मिळाली.
बाबू येऊ दे त्याला.
ती गोष्ट अशी आहे की हा कासव जो तुम्ही बघताय ना, हा बघा वरती येण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला हे जेव्हा बघतील ना तुम्ही, तेव्हा तुम्हाला कळेल एक्झॅक्टली मी काय म्हणतोय ते. हा बघा वरती येण्याचा वारंवार प्रयत्न करतोय, पण तो त्याला काही जमत नाहीये. तो बघा तो वरती येण्याचा ट्राय करतोय. असं त्यांनी ना भरपूर वेळा या गोष्टी ट्राय केल्या असेल आणि मी त्याला ना एकदम निरखून बघत होतो. पण शेवटी आहे ना त्यांनी मला ना एक गोष्ट मात्र शिकवून गेलं. म्हणजे बघा ना, तुम्ही कुठेही जातील ना तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही शिकायला मिळते. शिकणं हे आपल्या हातात आहे. तो अजून बघा प्रयत्न करतोय वरती येण्याचा, म्हणजे इतके प्रयत्न केले त्यांनी आणि फायनली प्रयत्न केल्यावरती कुठलीही गोष्ट आपल्याला मिळतेच मिळते. म्हणजे प्रयत्नाशी परमेश्वर. तर हे ह्या कासवाकडून आपल्याला शिकायला मिळते. तलावाच्या अगदी समोर तुम्ही बघतील ना तर हा आहे मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आहे. आणि इथे बघा जत्रेनिमित्त किती म्हणजे किती गर्दी होती. सगळेजण दर्शनासाठी रांग लावून होते. आणि इथेच आम्हाला बाजूला ना एक रथ देखील दिसला आणि मी हा रथ फक्त बघत बसलो, कारण की ह्याच्यावरतीचं जे नक्षीकाम होतं, जो रंग होता ना, तर तो मला असं वाटलं ना की हे ना एकदम क्लोजअप वगैरे शूट घेऊया. बघा ना तुम्ही किती सुंदर असा हा रथ आहे, खूप म्हणजे खूप सुंदर. ह्याच्यावरती जी कलाकृती वगैरे जी बनवलेली आहे ती सुंदरच बनवलेली आहे. त्यामुळे काय केलं, शूट करतच राहिलो करतच राहिलो. या रथाच्या ना अगदी बाजूलाच आहे ना हे एक असं छोटंसं तलाव, म्हणजे असं बोलू शकत नाही, पण एक असं पाण्याचा एक कठडा बनवला आहे आणि त्यामध्ये ना अशी ही सुंदर सुंदर कमळं आहेत. तर हे पण बघायला खूप म्हणजे खूप छान वाटतं. एक बोलतो ना मंदिराला ना ह्या एका प्लेसमुळे, ह्या एका जागेमुळे ना एक सुंदर असं म्हणजे ना लुक आलेला आहे. तर बघा ना किती छान आणि किती कमळ बघा कसं दिसतं. तसं मंदिराच्या आतमध्ये ना तुम्हाला हे पाण्याचे ना थोडे थोडे फवारे दिसत असतील.
तर हे जे फवारे जर तुम्ही बघता त्यांना हे कशासाठी, तर गरमी इथे प्रचंड आहे आणि इथे मंदिरात ना भरपूर जण दर्शनासाठी येत असतात, तर त्यांना ती गरमी होऊ नये म्हणून आपल्या छोटे छोटे फवारे आपल्या अंगावरती थोडंसं पाणी पडतं, तर तेवढाच एक जीवाला बोलतो ना शांतता मिळते. आणि बघ हा असा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. इथून समोर गेलो ना तर इथे आहे आपल्या बजरंगबली हनुमानाचं हे मंदिर आहे आणि बरोबर मंदिराच्या मागे एक अशी विहीर देखील आहे. तर चला आता मंदिरात दर्शन घेऊन येऊया. जसं दर्शन घेऊन आलो ना तर हा एक तुम्हाला असं मंदिराचा आजूबाजूचा परिसर दिसतो आणि हा जो तुम्ही गेट बघताय ना, हा जो तुम्ही प्रवेशद्वार बघता ना, हा आहे मुखदर्शन, म्हणजे तुम्ही इथून मुखदर्शन घेऊ शकता.
स्टँड कसं आहे?
आलोय ना तर आपण काय करूया माहिती काय, लहानपणीच्या आठवणी जाग्या करूया. कितीला आहे?
तीसलाच आहे.
तीसला सहा.
कुठे नाही घालायची.
हे बघा या लहानपणीच्या आठवणीत आपल्या.
कुछ तो लेके जाऊंगा.
तर आता आलो तर कुठेतरी असं वाटलं की थोडंसं काहीतरी खेळावं म्हणून. तर आपण काय करूया, कुठे टाकू सांग रे, बोल.
मी ते डायरेक्ट पन्नास नोट.
पन्नास, वीस, शंभर.
शंभर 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 काका.
लहानपणी आपण असं करतो ना,
केवढी
पन्नास वर टाकूया, पन्नास वर.
कुठे टाकणार आहे?
पन्नास नाही झालाय तो आपला, नाही आपला नाहीये, झाला आपला.
मोबाईल डायरेक्ट.
अँगल लाव, अँगल लाव.
काका पन्नास रुपयाला का mobile?
IPhone sixteen pro max
mobile mobile
तो काय बोलतोय बघ, पन्नास वर पडला तो मोबाईल.
आयफोन डायरेक्ट आहे आयफोन.
लागला ना. कसं वाटलं? मस्त वाटलं ना?
खूप मस्त वाटतंय, पण ऊन एवढं आहे ना, भयंकर.
ऊन भयंकर आहे, ऊन भयंकर आहे. चला आम्ही काय केलं माहिती आहे काय, मंदिराच्या आतमध्ये जाऊन आलो आणि मंदिराच्या आतमध्ये तुम्हाला माहिती आहे की मोबाईलचा अलाउड नसतो, पण मंदिराच्या आतमध्ये दर्शनासाठी खूप लाईन होती. आम्ही कसं मुखदर्शन घेतलं आणि मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर ना तुम्ही लेफ्ट साईड ना, म्हणजे तुम्ही डाव्या बाजूला जातील ना, जसं आपण एंट्री मारू तसं डाव्या साईडला जातील तर तुम्हाला हनुमंताचं म्हणजे मारुतीचं मंदिर बघायला मिळेल. थोडंसं पुढे गेलं की तिकडे विहीर आहे आणि तिथे असं म्हणजे बघा ना कमळाचं पाणी वगैरे असं काय काय बनवलेलं आहे.
मंदिराचा जे मेन आपण दर्शनाला जातो ना, त्याच्या थोडंसं पुढे गेलात ना तर तिथे आहे शंकराची पिंडी आहे, तर तिथे आपण दर्शन घेऊ शकतो. आणि लाईन खूप होती. आणि तुम्ही बघितलं कासव, कासव कसा त्याला वरती यायला जमत नव्हतं, पण कासवाकडनं एक गोष्ट मात्र शिकायला मिळाली, ते म्हणजे प्रयत्न केल्यावर यश हे मिळते.
सर्व काही मिळतं.
हा, यश हे मिळते. तर तो कासव पण वरती आला. भरपूर गरमी आहे. आता आम्ही आलो बाहेर आणि जसा बाहेर आलो ना तर असा काही आहे आजूबाजूचा हा परिसर आहे. हा मला वाटतं शेवटचा दिवस आहे. तीन दिवसाची ही मला वाटतं यात्रा असते. तर आता आपण काय करूया, बीचवर जाऊया आणि बघूया आधी पाहिलेला बीच आणि आतामध्ये काय काय चेंजेस झाले आहेत ते. इथून मागून आहे मेन एंट्री आहे आणि मंदिर तुम्हाला दाखवतो इकडून. बघ जरा, welcome to केळव्याचा समुद्र किनारा. पण इथे आलो ना, इथे फोटो काढायला आलो, तुम्हाला ते एक वाक्य होतं ना, ते वाक्य मी दाखवतोय काय ते. केळव्याच्या जत्रेची तराच न्यारी, शीतला देवीची श्रद्धावारी, उत्साहाचं वारं वाहताय भारी, चमचमणारी जत्रा प्यारी. अशी आहे केळव्याची ही जत्रा, जिचा शेवटचा दिवस आहे आणि ती संध्याकाळी म्हणजे हिचं रौनक असणार आहे. पण संध्याकाळीपर्यंत आम्ही काय थांबणार नाहीये. तर आम्ही आता आलो आहे समुद्र किनारी जाण्यासाठी. चला समुद्र किनारी जाऊ. पण वाक्य कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्यवस्था इकडे भारी केली आहे, पण सगळीकडे स्टॉल स्टॉल आहेत, वेगवेगळ्या वस्तू आहेत इकडे. पण संध्याकाळचं जे क्लायमेट असेल ना ते भारी असेल. आता कसं ऊन आहे ना इकडे. ऍक्च्युली जेव्हा मी पहिला यायचो ना इकडे ना पूर्ण म्हणजे ना आजूबाजूला ना फक्त चिंचा आवळे ना ह्याच गोष्टी इथे विकायला बसायचे. पण आता बघा दोन्ही बाजूला दुकान आहेत. म्हणजे बारा वर्षाचा एवढा काळ झालाय ना, तर त्यामुळे ही पूर्ण डेव्हलपमेंट आहे. त्याला काहीच नव्हतं, पण आता बघा इथे कशी डेव्हलपमेंट झाली आहे. दोन्ही बाजूला दुकान आहेत. आणि मेन म्हणजे आपल्याला बघायचे कुठे सुरुची बाग, तर ती सुरुची बाग आहे ना ती पुढे आहे. म्हणजे हे बघा इथून चालूच झाली आहे. तर ती सुरुची बाग कशी आहे ना ते आपण थोड्याच वेळात बघूया.
चला, ह्या बीचवर आलो ना तर आपल्याला ह्या अशा ऍक्टिव्हिटी पण बघायला मिळतात. इथे मोटर बाईक्स वगैरे आहेत, हे बघा सायकल्स वगैरे आहेत, तिथे घोडा गाडी आहे, वेगवेगळ्या बाई बाईक्स तुम्हाला बघायला मिळतात. परत उंटाची राईड आहे, ह्या अशा राईड. आणि ही कार बघा, म्हणजे आता इथे ना भरपूर ऍक्टिव्हिटीज वगैरे व्हायला लागल्या. सही आहे ना, सगळीकडे बाईक आहे, त्यानंतर सायकली वगैरे आहे. आणि हा असा आहे केळव्याचा समुद्र. तर आपल्याला हे जे ऍक्टिव्हिटीज दिसतात आहे ना, म्हणजे ही तुम्हाला बघा इथे सायकल्स वगैरे आहेत, या बाईक वगैरे आहे. तर इथे ना बुकिंग काउंटर पण दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना इथे रेट कार्ड पण दिलेलं आहे. तर तुम्ही पॉज करा आणि रेट कार्ड तुम्ही बघू शकता की किती रेट आहे. तर इथे बघा हे गाववाले आहेत. तर रेट कसे आहेत आपले, बदलतात का म्हणजे कसं होतं?
हा, दोन वर्षापूर्वीपासून आमचे हे रेट एकच आहेत, कंपल्सरी रेट एकच आहे.
एकच रेट आहे. आणि जर समजा कोणाला केळव्याला इथे यायचं असेल तर कसं येणार ट्रेननी वगैरे?
विरारवरूनच आता लोकल पकडायची, केळव्याला उतरायचं आणि एक डमडम असतात, इको असतात.
हां,
इको येऊन अं, shitala devi mandir सांगितलं ना किंवा kelva beach.
आणि जाताना पण तसंच इथून जाण्यासाठी.
जाताना पण हो हो
आणि इकडचं खाण्यापिण्याचं कसं आहे सुविधा?
खाण्यापिण्याचे चांगले आहेत. तुम्हाला मच्छी पाहिजे, चिकन पाहिजे, हो आहेत.
म्हणजे सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत, तुम्ही एनी टाइम येऊ शकता. आणि
कधी पण येऊ शकता. सुरमई थाली, पापलेट थाली सर्व आहे.
चला, thank you.
आणि भाजीपाला पण स्वच्छ एकदम.
आपल्याकडे बोट राईड पण चांगले आहेत.
एकदम. हां,
बोट राईडसाठी पण आपल्याकडे दोनशे रुपये पर सीट आहे.
अच्छा. आणि बाकीच्या बाईक वगैरे
बाईक बाईक वरती फक्त शंभर रुपये, सायकल पण फक्त शंभर रुपये घेतले जातात.
सायकल? ओके, चालेल, धन्यवाद.
या, नमस्कार.
नमस्कार. तर मित्रांनो, तुम्हाला जी सांगत होतो ना मी सुरूची बाग, ती ही आहे सुरूची बाग. कारण की ना इकडची तुम्ही झाडं बघतील ना, ही आहेत सुरूची झाडं आणि ही अशी उंच उंच एकसारखी दिसणारी झाडं आहे ती, आणि बरोबर एकाच लाईनमध्ये असणारी झाडं. त्यामुळे ना या झाडांमुळे ना समुद्र किनाऱ्याला ना एक जरा वेगळी शोभा येते. बघा ना किती उंच झाड आहेत. आणि हा असा सरळ रस्ता आहे, तो जातो केळवे किल्ल्यावर जातो.
तर मित्रांनो, माझ्या मागे बघतात आहे ना, तर ही सुरूची बाग आहे. आता आपण केळवा बीचला येतो. kelva beach म्हणजे इतका आकर्षक काय, तर इकडची ही सुरूची झाडं, ही नारळाची झाडं, खाजराची झाडं आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत इकडे. पण सुरूची झाडं ना इकडे ह्या बीचवर आहे ना अशी एका लाईनीत असतात. आणि मागे ना एकदा इथे वादळ आलेलं, त्यामुळे ना काही काही झाडं आहेत ना ती पूर्ण मुळासकट निघालेली. पण ही तुम्ही बघतील ना, बघा ना, मागे कोणच नाही आणि ही अशी उंच उंच डौलामध्ये उभी ही सुरूची झाडं आहेत. त्यामुळे कसं ह्या किनाऱ्याला ना या झाडांमुळे ना खूप शोभा येते. म्हणजे ना टुरिस्ट या गोष्टीला खूप अट्रॅक्ट होते, कारण की इकडचा निसर्ग खूप छान बनतो. जर आपण त्या साईडून जर बघितलं ना तर एक नंबर असा याचा व्ह्यू येतो. तर सुरूच्या बागेत मस्तपैकी आपण थोडा वेळ फिरतो इथे, कारण की ना खूप थंड आहे. जरा मी इथे पाय टाकेन आणि बीचवर जाईन ना तर इतकी गरमी लागते ना, पण जरा या साईडला आलो ना तर थंडगार असा वारा. तर थोडा वेळ बसतो आणि मग आपण पुन्हा निघूया.
चला मित्रांनो, संध्याकाळचे तीन साडेतीन झालेत आणि आपला kelva beach सगळं एक्सप्लोअर करून झालाय, तुम्हाला दाखवलाय, तुम्ही पाहिलाच होता, कारण की तुम्ही देखील माझ्यासोबत होतात. मस्तपैकी शीतलादेवी मातेचं मंदिराचं आपण दर्शन घेतलं, आजूबाजूच्या गोष्टी बघितल्या, इकडची यात्रा, ज्या काही यात्रेमध्ये ज्या काही गोष्टी दिसतात, आता तुम्हाला माहिती यात्रा म्हटलं की ह्याच काही गोष्टी असतात, जे म्हणजे पाळणे म्हणा, दुकानं म्हणा आणि तिकडचे जे काही जेवणाचे वगैरे स्टॉल वगैरे असेल, हेच होतं. आमचा मेन उद्देश होता म्हणजे शीतलादेवी मातेचं दर्शन घेण्याचं, तर ते आपलं झालंय. आणि तुम्हाला बीच दाखवायचा होता, तर बीच पण दाखवलेला आहे, सर्व झालेलं आहे. आता या सुंदर ठिकाणाला आपण काय करूया, टाटा बाय बाय करूया. आणि by the way next vlog पण आमचा त्याच्यानंतर चालू होणार आहे, तो ह्या व्लॉग नंतर येईल, तो असणार आहे बाईक राईडचा. मी आता जाताना बाईक राईडने जाणार आहे. फर्स्ट टाईम मी माझ्या गावावरून म्हणजे आता केळव्यावरून मी जाणार आहे मुंबईला बाईक राईडने, तर तो ब्लॉग ह्याच्या नंतर येईल. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.